पाण्यातला खेकडा तीन पायानं वाकडा नाही का? अरे बाबा, इथं एका पक्षा एक खेकडे होत आणि सरळ सरळ भारूड म्हण म्हणतंय माकडा आहे का नाही?
खरंच आहे.
खेकडे धरणारे पण आहेत ना.
खेकडे धरणारे पण आहेत.
देता देता.
ते काय इकडे सांगायचं काम नाही, सध्या खेकड्याचा सीझन आहे. अरे चंद्राला शोभेल अशी पुनवेची रात आहे आणि तेलावर जळणारी समईची वात आहे.
शाबास.
अरे गाऊ द्या गाऊ द्या हे नशेत आहे आणि याच्यासारखे कलाकार माझ्या खिशात आहे.
नशेत आहे ते. शाबास.
बोला विठ्ठल विठ्ठल.
टाळ वाजवा, टाळ.
अरे सांभाळ घसरल पाय रे,
शाबास. तुला इशारा धोक्याचा आहे रे.
तुला इशारा धोक्याचा आहे रे. अरे वाडीचा राजा तुझा वाजविला तुझ्या हाताला सोडणार नाही रे. सरळ म्हणार माग बरोबर. अहो मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली आकाशी न तिने गिळलं सूर्याशी. फार नवलाचा नवलाव झाला आणि हे वांझे पुत्र प्रसावला. मग महाराज काय म्हणत होते वाडकू? तुम समजा गुंडाळून घरात जा म्हणत होते आणि सोरात म्हणा तालात म्हणा आता याचे गळेच बसले है का नाही? अरे सांभाळे घसरल पाय रे, तुला इथं इशारा धोक्याचा आहे रे. अरे वाडीचा राजा तुझा वाजविला. अहो विंचू पाताळी जाय अन शेष वंदी त्याचे पाय. मासी व्याली घार झाली अन देखुनी मुक्ताबाई हसली. आणि आता कसं म्हणाले ते होय, अरे याला नाही अकलाचा पता, याला लावली भानगड. लावली भानगड कथा, लावली भानगड कथा. बोला विठ्ठल.